तुम्ही किती एकरमध्ये कोथिंबीर लागवड केली आणि या कोथिंबीरमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला फायदा होतो मी प्रभाकर गोविंदराव ओलवाड निवगाव इथून शेतकरी बोलतो तालुका मुदखेड मी दीड एकरमध्ये शेती लागून केली आहे कोथिंबीर तर आमचा खर्च इथं कमीत कमी तीस चाळीस हजार रुपये खर्च झालेला आहे दीड एकरला आणि आता आम्हाला ढोरं चालवायची वेळ आलेली आहे बाजारात भाव नाही कुठंच भाव नाही आमच्या मुतकेड तालुक्यामध्ये आम भरपूर शेतकऱ्यांना कोथिंबीरची लागवड केलेली आहे मात्र भाव नाही त्यामुळे आता ढोर चालवायची वेळ आलेली आहे गेलेला आहे कोणी इतर पिकाला सुद्धा भाव बरोबर हानी भाव नाही आणि त्यामुळं परेशानीत आहे शेतकरी कर्जबाजारी होऊन चाललेला आहे बरं या दीड एकर मध्ये कोथिंबीर पिकल्यानं भाव लागले किती होत होते अंदाजे उत्पन्न एक दोन लाख रुपये होत तो होती दोन तीन लाख रुपये हो दोन लाख आता काय परिस्थिती आहे कशी आता कोणी विचारच तयार नाही ना बाजारामध्ये गेलं तरी कोणी बाराही गी घेणे आले पाच रुपयाला पीक म्हणून घेतलं मी याच्यात काही चार पैसे उरतील म्हणून मोठं पीक घेतलं तरी त्याच्यातही तशीच लुसकान व्हायली गेल्या वर्षी केळीची तशीच नुकसान झालेली आहे तर परेशानी थो मी पिकामध्ये काही फायदा होणार आला वाऱ्यावदांना नुकसान व्हायला म्हणून शेतकरी छोट्या पिकाकडे आला तरी छोट्या पिकातही बी असंच व्हाय टमाटं गेलं दोन तीन वेळेस टमाटं लावून बघलो टमाट्याला एकदाही भाव लागला नाही रोगानं गेलं तुमच्या कोथिंबीर ढोरच सारवले काय कारण काय आता भावच नाही काय करावं त्याला आता कुठे नेलं तरी त्याचा नेहाचा खर्च आता याला काय करणार आता काय करावं आता ढोर चारवायचे वकरून टाकून सोडून द्यायचं आमच्या पिकाला हमी भाव द्यावे अशी विनंती करतो